महाराष्ट्राच्या राजकारणात टीका करताना पुन्हा एकदा भाषेचा दर्जा खालावलेला आहे. मुख्यमंत्र्यांवर टीका करताना खासदार संजय राऊतांची जीभ घसरली. मुख्यमंत्री शेतावर काय उपटत होते ते माहीत नाही, मात्र त्यांना त्यांनी उपटा उपटी थांबवली थांबवून राज्यामध्ये लक्ष घालावं असा टोला त्यांनी लगावलेला आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीचा अपमान करणाऱ्या राऊतांना राजकारणातून उपटण्याची गरज असल्याची टीका भाजपा आमदार नितेश राणेंनी केली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री दोन दिवस शेतावर काहीतरी उपटत होते, आपण पाहिलं असेल. काय उपटत मला माहित नाही, पण ते चित्र आहे सगळं, तिथे उपटतायत. ही उपटापटी थांबवून त्यांनी आता जरांगे पाटील यांच्यामुळे ही परिस्थिती या राज्यात निर्माण झाली आहे, मुंबईत निर्माण होऊ पाहते, त्यात लक्ष घातलं पाहिजे. आणि हे एका पक्षाचं काम नसून या राज्यातल्या सर्व पक्षीय नेत्यांना एकत्र घेऊन त्यांनी त्या संदर्भातला तोडगा शोधायला पाहिजे.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल अशी भाषा करण्याच्या अगोदर या अशा कार्ट्याला खरं म्हटलं तर उपटणं म्हणजे काय असतं ह्याच्या प्रयोगशाळेत पाठवलं पाहिजे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीच्या खुर्चीचा सन्मान अगर संजय राजाराम राऊतला करायला जमत नसेल तर त्यालाच महाराष्ट्राच्या राजकारणातून एकदाच उपटून बाजूला टाकावं असं मला वाटतं, त्याची वेळ आलेली आहे.
तर वळूया.